मोदीजी, तुमचं म्हणणं बरोबर आहे की देशातला माणूस हा तुमचा परिवार आहे, पण त्याच्यातला एक माणूस अधिक महत्वाचा आहे हे आपण असताना लक्षात घ्या. इलेक्शनच्या दरम्यान रेखाताईंनी उल्लेख केला की एक ॲफिडेव्हिट दाखल करावं लागतं आणि त्या ॲफिडेव्हिटमध्ये तुमच्यावरती क्रिमिनल केसेस आहेत की नाही आणि असतील तर कुठल्या आहेत ते त्याच्यामध्ये सांगावं लागतं. त्या ॲफिडेव्हिटमध्ये एक अजून कॉलम आहे आणि तो कॉलम असा आहे, तुमचं लग्न झालं की नाही एवढं सांग. आणि तुमचं लग्न झालं असेल तर तुमच्या बायकोचं नाव लिहा, त्याच्या खाली ती मेली आहे की जिवंत आहे असंही तिथे लिहावं लागतं. या कॉलममध्ये मोदींनी असं लिहिलं की माझं लग्न झालेलं आहे, माझी बायको जिवंत आहे. खरं बोलला तो, खोटं नाही बोलला. मोदीजी खरं बोलले. मोदीजींना आम्ही असताना म्हणतो की ह्या विशेष माणसाला तुमच्या बरोबर ठेवा आणि तुमचं कुटुंब चालवा, मग आम्ही म्हणू की आम्ही तुमच्या कुटुंबाचे सदस्य आहोत. जी रीत आहे, प्रथा आहे, मी इथल्या सनातन हिंदुत्ववाद्यांना विचारतोय की इथे असणाऱ्या कुटुंब व्यवस्थेची मांडणी केलेली आहे की नाही? इथे असणारी कुटुंब व्यवस्थेची मांडणी केलेली आहे की नाही? तुम्ही सगळ्यांना हिंदू धर्म शिकवायला सांगता, संस्कृती शिकवायला सांगता, या कुटुंब व्यवस्थेमध्ये कुटुंबाने एकत्र राहिलं पाहिजे हे त्या ठिकाणी शिकवता. हे मोदींना का नाही शिकवत एवढं आम्हाला सांगा. ए सनातनवाद्यांनो, तुमची कुठल्या तोंडाने तुम्ही मतं मागायला जाणार आहात? कुठल्या तोंडाने तुम्ही मतं मागायला उद्या जाणार आहात की जो माणूस कुटुंब व्यवस्था पाळत नाही, हिंदू संस्कृतीचा असणारा एक भाग पाळत नाही, त्याला पुन्हा मतदान द्या, कुठल्या तोंडाने तुम्ही मागणार आहात? मित्रो, यांचं बोलणं एक आणि यांचं वागणं एक हे लक्षात घ्या. यांचं बोलणं एक आणि वागणं एक अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या तमाम आणि काँग्रेसवाल्यांना मी सुचवलं, कार्यक्रम सुचवलाय काँग्रेसवाल्यांना की काँग्रेसच्या महिला विंग आहे, पक्षाचं जे महिला विंग आहे त्याच्या अध्यक्षाने मोदींच्या घरासमोर धरणं द्यावी आणि त्यांना एवढंच म्हणावं की तुम्ही हिंदू संस्कृतीचे प्रचारक आहात, प्रचार करत आलात, हिंदूंना तुम्ही असताना एकत्र या असं सांगताय, तुम्ही पहिल्यांदा तुमच्यापासून सुरुवात करा, पती पत्नी एकत्र राहायला शिका, हा आंदोलन त्या ठिकाणी घ्या. जे काँग्रेसवाले आमच्यावरती टीका करतात, मी त्यांना विचारतो की हा साधा सुधा कार्यक्रम, हा साधा सुधा कार्यक्रम की पती पत्नीने एकत्र राहावं, हे आंदोलन सुद्धा घेण्याची तुमची हिंमत नाही, तुमची हिंमत नाही. आणि आज तुम्ही आम्हाला सांगायला लागलेला की बीजेपी बरोबर आपण लढलं पाहिजे. अरे पहिल्यांदा लढायला तर शिका आणि मग उपदेश करायला तर शिका.